सांगली लोकसभा निवडणुकीसाठी स्वाभिमानी पक्षाच्या रणांगणात उडी घेतली आहे आम्ही ही लढाई जिंकू असा विश्वास महेश खराडे यांनी व्यक्त केला विश्रामबाग येथील के क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून रॅलीला प्रारंभ झाला तर तर महेश महेशकराने घोड्यांवर स्वारस झाले तर धोतर घातलेले शेतकरी बैलगाडीत बसले तर उसांनी सजवलेल्या ट्रॅक्टरमध्ये शेतकरी बसून ही रॅली सुरू झाली मोठ्या प्रमाणात शेतकरी चालत घोषणा देत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले एकच गठ्ठी राजू शेट्टी महेश भाऊ तुम आगे पडो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आली त्यानंतर पोपट मोरे संदीप राजोबा अनिल पवार अजित हलिगले भरत चौगले राजेंद्र माने आदींसह अन्य जणांनी जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्याकडे अर्ज सादर केला यानंतर झालेल्या सभेत महेश खराडे म्हणाले उसाचा दर पाच हजार करणे गायीच्या दुधाला पस्तीस रुपये हमीभाव करणे द्राक्ष बेदाना खाणे कसे हितकारक आहे हे सांगणारी जाहिरात टी सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत सांगली जिल्ह्यात मोठे उद्योग व्यवसायांनी महापालिका क्षेत्रात शुद्ध पाणी पुरवठ्यासाठी प्रयत्न करणे ड्रायफोर्म लॉजिस्टिक पार्क आदींची उभारणी हे ध्येय डोळ्यांसमोर ठेवून ही निवडणूक लढवीत आहोत साखर सम्राटची मनमानी थांबवण्यासाठी आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष पोपट मोरे संदीप राजोबा कोल्हापूर जिल्हाध्यक्ष वैभव कांबरे सातारा जिल्हाध्यक्ष अनिल पवार सूरज पाटील जयपाल चौगले प्रशांत महाडी आदींची भाषणे झाली यावेळी अमित रावतळे राजेंद्र पाटील रावसाहेब पाटील सुधाकर पाटील पिरगोंडा पाटील अनिल पाटील चंद्रकांत पाटील धोंडीराम पाटील निशकांत पोतार उत्तम चंदनशिवे बाळासाहेब जाधव इम्रान पटेल सिकंदर शिगलगार श्रीधर उदगावे बाळासाहेब लिंबेकाई उमेश मुळे पारस चौगले अशोक खाडे भुजंग पाटील शिवाजी पाटील गुलाब यादव अजित ह हलिकले सुभाष पाटील बाळासो खरमाटे विजय रेंधाळकर पंढरीनाथ जाधव नारायण जाधव भीमराव निकम प्रदीप लाड देवानंद मोहिते विशाल पाटील प्रकाश पाटील आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते स्वाभिमाने शेतकरी संघटनेच्या वतीनं आज उमेदवारी अर्ज भरण्यात येत आहे क्रांतीसिंह नाना पाटील यांना अभिवादन करून घोड्यावर बसून बैलगाडी आणि ट्रॅक्टर उमेदवारी अर्ज भरण्यात येत आहे या जिल्ह्यात दोन प्रमुख उमेदवार साखर सम्राट आहे आणि या साखर सम्राटाने शेतकऱ्यांना लुटलेला आहे थंडवलेला आहे फसवलेला आहे त्यांची उसपुन बुडवलेला आहे त्यामुळे अशा उसगुडव्या साखर सम्राटांना घोडा लावून आम्ही घोड्यावर बसून उमेदवारी अर्ज भरतोय आणि निश्चितचपणे या निवडणुकीमध्ये मतदार शेतकरी मतदार या निवडणुकीमध्ये साखर सम्राटांना घोडा लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही